नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत kolambi bhaat किंवा kolambi biryani पण तुम्ही म्हणू शकता. त्यासाठी मी एक ग्लास बासमती तांदूळ घेतला आहे आणि इथे अजून अर्धा ग्लास म्हणजे एकूण दीड ग्लास बासमती तांदूळ इथे मी घेतला आहे. आणि त्यासाठी तो आता स्वच्छ धुवून घेऊया. पहिला स्वच्छ तीन पाण्यात धुवून आता तो असं भिजत अर्धा तास ठेवला आहे मी. मंडळी, ही रेसिपी आपण पाहणार आहोत ती प्राचीन काळी माझी आजी एक सुगरण होती, ती ह्या प्रकारे बनवायची. तिने आईला सांगितलेली ही रेसिपी. हे बघा, आता इथे कोलंबी स्वच्छ इथे अडीचशे ग्रॅम आहे, ते स्वच्छ धुवून घेतली आणि तिथे आता त्याच्यावर लिंबाचा रस पिळून घेऊ थोडासा. आता हिंग हळद त्याच्यावर टाकून घेऊ. प्राचीन काळी मंडळी ह्या प्रकारे कोलंबी ठेवली जाईल. शेल मंडळी ह्याचे काढले जात नसत प्राचीन काळी, कारण की त्याच्यातच जास्त टेस्ट येते असे लोकं म्हणायची आणि ते बरोबरच होतं की थोडी टेस्ट मंडळी चांगली लागते हे शेल ठेवल्यानंतर. पण काही जणांना शेल आवडत नाही, ते ठीक आहे, मग तुम्ही रिमूव्ह करू शकता ते. आणि ही मंडळी कोलंबी जी वापरली ती बिर्याणीची कोलंबी आहे, पतली कोलंबी बोलतात ह्याला, आणि ही सफेद असते, टेस्टी असते. हे बघा, आता इथे आलं लसूण पेस्ट मी घेतली होती, ती आता आपण कोलंबीत टाकून घेतली आणि त्याच्यावर आता आगरी मसाला दोन चमचे टाकला आहे आणि अजून एक अर्धा चमचा, म्हणजे एकूण अडीच चमचे मसाला इथे आपण टाकला आहे. मंडळी, ही ही बिर्याणी जी आहे ती आपल्याला एकदम स्पायसी बनवायची नाही आणि रेस्टॉरंट वगैरेमध्ये जशी भेटते नॉर्मल तशीच आपल्याला नॉर्मल तिखट बनवायची आहे, जास्त तिखट नाही बनवायची. हे बघा, आता हे सगळे मसाले व्यवस्थित लावून घेऊ कोलंबीला आणि आता आपण हे मॅरिनेट मॅरिनेशनसाठी ठेवून देऊ. आता आपण पुढची तयारी करून घेऊ, तेव्हापर्यंत हे चांगलं मॅरिनेट होईल. आता इकडे बघा, कोलंबीसाठी मी आता दोन कांदे घेतलेत आणि अडीच टोमॅटो इथे घेतलेत. आता पहिला कोलंबी भातसाठी लागणारा आपण कांदा इथे फ्राय करून घेऊ. एक कांदा मी उभा बारीक चिरून घेतला आहे, हे बघा, आणि तो आता इकडे फ्राय करत ठेवला आहे एकीकडे कढाईत. आणि त्याच कढाईत मंडळी आपण कोलंबीची ग्रेव्ही पण भरून घेऊ. हा पूर्ण असा ब्लॅकिश होतपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे.
आणि इथे आता मी साईडलाच एका टोपात ठेवलं आहे अडीच ग्लास पाणी, कारण आपण दीड ग्लास तांदूळ घेतला होता, त्याला अडीच ग्लास एवढं पाणी मला लागलं, ते मी टोपात ठेवलं आहे. इथे मीडियम साईजचा टोप घेतला आहे बिर्याणीसाठी. आता मंडळी ह्या पाण्याला चांगली दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत प्रथम आपण इथे मीठ टाकून घेऊ. मीठ तुम्हाला चवीनुसार तुम्ही टाकू शकता. इथे मी एक चमचा मीठ टाकलं आहे आणि आता खडे मसाले पण टाकून घ्यायचे आहेत. इथे तेजपत्ता टाकला आहे, चक्रीफूल टाकलं आहे, दालचिनी, एक छोटी विलायची आणि तीन लवंगा. आता छान अशी उकळी आलेली आहे आणि तेव्हाच आता आपल्याला साजूक तूप याच्यात सोडायचं आहे. दोन चमचे इथे साजूक तुपाचा वापर केला आहे. मंडळी कोणती पण बिर्याणी असेल किंवा पुलाव असेल तर त्याच्यात आपण साजूक तुपाचा वापर केला तर छान त्याचा सुगंध बिर्याणीत किंवा पुलावमध्ये उतरतो आणि एकदम टेस्ट रेस्टॉरंटसारखी येते. त्याच्यामुळे तो जरूर ॲड करा. आणि तसेच भातसुद्धा मोकळा होतो. हे बघा आता मी झाकण ठेवून दिलं आहे. आता लगेचच आपला भात शिजणार आहे एक दहा मिनटात, जास्त वेळ नाही लागणार कारण आपण त्याला पाण्यात फुगत पण ठेवला होता. आता मंडळी आपला भात शिजेपर्यंत इकडे आपण कढाईत कोलंबीची ग्रेव्ही पण बनवायला घेतली. हे बघा अडीच चमचे तेलाचा वापर केला इथे मी. हे बघा आणि आता खडे मसाले टाकून घेऊ. जे भातामध्ये टाकले तेच आपण टाकू शकतो किंवा तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर एक्स्ट्रा टाका. आता इथे मी टाकले मोठी विलायची, तसेच तेजपत्त्याची दोन पानं आणि दालचिनीचा तुकडा आणि थोडं जिरं टाकलं आहे. खडे मसाल्याचा सुगंध पुलावमध्ये बिर्याणीमध्ये एकदम छान उतरतो आहे बघा. आता छान वास आला आहे मसाल्यांचा. आणि आता थोडंसं हिंग टाकून त्याच्यावर कांदा परतून घेऊ. हा बारीक चिरलेला कांदा इथे व्यवस्थित असा परतून घेऊ, थोडा नरम सूत ब्राउनिश होतपर्यंत. आणि इथे आपला भात बघा एक पाच मिनटंच राहिलेत शिजायला, ऑलमोस्ट शिजला आहे. एकदम आपल्याला पूर्ण शिजून नाही घ्यायचं आहे मंडळी, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही शिजू शकता, पण थोडासा अर्धा कच्चा असलेलाच चांगला लागतो पुलावमध्ये. आता इथे थोडी हळद टाकली. हळद टाकल्यानंतर कांदा लगेचच मंडळी शिजतो. मीठ टाकल्यानंतर पण शिजतो, पण मी मीठ क केव्हाच ॲड नाही करत कांद्यात, कारण की मला नंतर अंदाज नाही येत मिठाचा आणि मग मला असं आळणी आळणीच वाटतं ग्रेव्ही किंवा रस्सा, म्हणून मी नंतरच ॲड करते मीठ, पण हळद टाकून घेते पहिली. हे बघा आता इथे आलं लसूण पेस्ट पण टाकली मी, दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकली आणि चांगलं परतून घेतले. आणि ते छोटे छोटे टोमॅटोचे तुकडे केले होते ते पण टाकलेत आता.
आता टोमॅटो पूर्ण मऊ होतपर्यंत आपण शिजून घ्यायचं मंडळी. तुम्ही ग्रेव्ही पण टाकू शकता टोमॅटोची करून, सॉरी प्युरी पण टाकू शकता. हे बघा, भात पूर्ण असा मोकळा मोकळा झाला आहे सुट्टा. त्यामुळे मंडळी आपल्याला गाळणीतून वगैरे असं त्याला पाणी ड्रेन करण्याची काहीच गरज नाही, कारण पाणी अगदी व्यवस्थित प्रमाण झालं होतं आपलं त्याच्यात आणि त्याच्यामुळे पाणी काहीच राहिलं नाही भातात आणि भात पूर्ण मोकळा झाला आहे. त्याच्यामुळे गाळणीने पाणी ड्रेन करून घेण्याची काहीच आवश्यकता नाही इथे. हे बघा, त्यामुळे एक स्टेप आपली वाचते. आणि आता इथे आपण कोलंबी ॲड करून घेऊ. टोमॅटो एकदम मऊसूत शिजला आहे आणि कोलंबीला आपण मॅरिनेट केलं होतं, त्याच्यामुळे फोडणीला आपण मसाला नाही टाकणार आहोत. पण हे एक दोन तीन मिनटं तरी चांगलं असं व्यवस्थित ढवळून त्याच्यावर आता झाकण ठेवून घेऊ आपण आणि वाफेवर पाणी ठेवू. वाफेवरचं पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. आता वाफेवरचं पाणी गरम झालं आहे आणि आता आपण ते कोलंबीमध्ये टाकून घेऊ. तुम्हाला ग्रेव्ही कितपत पाहिजे तिथपर्यंत तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी आता ह्याच्यातला थोडा रस्सा पण काढून ठेवणार आहे, कारण की आम्हाला बिर्याणी असो किंवा kolambi bhaat असो तर थोडासा रस्सा पण लागतो, त्याच्यामुळे तो मी थोडासा अगदी काढून ठेवणार आहे झाल्यानंतर. आणि बाकीची ग्रेव्ही आहे ती कोलंबी भातसाठी वापरणार आहे. हे बघा, अजून थोडं पाणी ठेवलं आहे त्यासाठी, म्हणून तुम्हाला तर रस्सा नको असेल तर तुम्ही परत पाणी ॲड करू नका, एकदाच तुम्हाला जेवढं केवढं पाहिजे ते ठेवा. मसाल्यांचा मंडळी एकदम छान सुगंध इथे सुटला होता, कारण मसाले चांगले मुरले आपण मॅरिनेट केले त्याच्यामुळे, आणि खडे मसाल्यांचा पण छान सुगंध उतरला अगदी. हे बघा, आता इथे मी मीठ ॲड केलं आहे, एक दीड चमचा मीठ टाकले इथे मी, कारण की आपण भातात पण मंडळी मीठ टाकलं हे विसरायचं नाही. आणि इथं इथे मी टाकलं आहे घरी कुटलेला गरम मसाला एक चमचा ॲड केला आहे तो. आता मंडळी ग्रेव्ही आपली चांगली तयार आहे. आता इथे मी टोपात थोडीशी काढून ठेवते रस्सा. हे बघा, एवढासा रस्सा काढून ठेवला आहे मी, एवढा बास होईल. आणि आता इथे कोथिंबीर टाकली, तर परत एकदा व्यवस्थित असं ढवळून घेऊ. बघू शकताय एवढा थिकनेस पाहिजेच आपल्याला कोलंबी भातला. आणि इथे मंडळी आपण कोणतंच वाटण वापरलं नव्हतं, त्यामुळे आणखी एक स्टेप आपण स्किप केली.
पण वाटणाची काहीच आवश्यकता वाटत नाही मंडळी, कारण की कोलंबीलासुद्धा टेस्ट असते आणि जे आपण मसाले वगैरे ॲड केलो त्याच्यात पण भन्नाट टेस्ट येते एकदम. आणि आता इथे थोडीशी लेअर म्हणू शकता तुम्ही, म्हणून एक बिर्याणीची स्टेप केली इथे मी. थोडासा भात असा साईडला करून त्याच्यामध्ये इथे मी कोलंबीची ग्रेव्ही टाकते आणि त्याच्यावर परतलेला आपण कांदा टाकते. हे बघा, एका एका साईडनी भात बाजूला करून मी इथं व्यवस्थित टाकून घेते आणि सर्वीकडे ग्रेव्ही लागते भाताला त्याच्यामुळे. आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे. जास्त पण ढवळत नाही राहायचं मंडळी भात, नाहीतर तो भाताचे तुकडे तुकडे होतात आणि अख्खापणा राहत नाही भातात. मंडळी, इथे एक टेस्टी असा kolambi bhaat बनवून तयार आहे आपला. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये अवश्य कळवा. तर मंडळी, मी आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येत असते, त्यातून तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळेल. त्यामुळे दररोज आपले व्हिडिओ पाहत जा. तोपर्यंत बाय मंडळी.